नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न गंगाखेड पिंपळदरी किनगाव या रस्त्याच्या कामाची चौकशी करून ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी श्री यादव महात्मे, परभणी जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी माननीय तहसीलदार साहेब गंगाखेड, माननीय जिल्हाधिकारी साहेब परभणी यांना निवेदन देऊन केली आहे. सदरील मार्ग हा चौतीस किलोमीटरवरील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असून रस्त्यावर मुरूम टाकून पाणी न टाकता तसेच रोड रोलरने दबई करण्यात येत आहे व यामुळे प्रचंड धुळीचा त्रास वाहनधारकांना सहन करावा लागत आहे. तसेच रॉयल्टी न भरता सदरील मुरुमाची खोदकाम होत आहे, असे निवेदनात स्पष्ट लिहिलेले आहे. या धुळीमुळे समोरचे काही दिस वाहनधारकांना काही दिसत नसल्यामुळे छोटे मोठे अपघात देखील होत आहेत. तरी माननीय तहसीलदार साहेब गंगाखेड, माननीय जिल्हाधिकारी साहेब परभणी यांनी संबंधित गुत्तेदारावर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी श्री यादव महात्मे यांनी निवेदनाद्वारे केली आहे, असे वृत्तांत आमचे पिंपळदरीचे प्रतिनिधी श्री हनुमंत मुंडे यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.